नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात महायुती सरकार स्थापन झाले असून बहुप्रतीक्षित पालकमंत्री पदाची पालकमंत्र्यांची यादी महायुतीकडून जाहीर करण्यात आली. दरम्यान पालकमंत्री पदावरून मात्र महायुतीतील मंत्र्यांमध्ये पद न मिळाल्याने कमालीची नाराजी पाहायला मिळाली. दरम्यान नाशिक आणि रायगडचा तिढा अद्यापही कायम असल्याने हा कसा सोडवला जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भाजप आग्रही असून रायगडवर राष्ट्रवादीनं आपला दावा केलाय कायम ठेवला. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्याचं मोठं आव्हान महायुतीच्या नेत्यांसमोर आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून तर शिवसेना आणि तटकरेंमध्ये आरोप प्रत्यारोप थांबत नाहीयेत, तर नाशिकमध्ये दादा भुसे आणि गिरीश महाजन यांच्यात पालकमंत्री पदावरून रस्सीखेच आहे. मात्र याच दरम्यान आता पालकमंत्री पदाच्या या तणानीत नाशिक पालकमंत्री पदाचा तिढा जवळपास मिटल्याची शक्यता मिटल्याची माहिती मिळते. नाशिकच्या पालकमंत्री गिरीश महाजन यांचीच नियुक्ती होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया दादा भुसे यांनी दिली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही असल्याने याबाबत तिढा निर्माण झालाय. रायगडचे पालकमंत्री सोडण्यासाठी राष्ट्रवादी अनुकूल नाहीये. एम एम आर रिजनमध्ये एक तरी पालकमंत्री असावा अशी राष्ट्रवादीची मागणी होती. तर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा आग्रह शिवसेनाही सोडत नाहीये. पालकमंत्रीपदावर महायुतीचे नेते तोडगा काढतील असं सूर सर्वांकडूनच आळवला जातोय. तर दुसरीकडे रायगडमधला वाद पालकमंत्रीसोबत सहपालकमंत्र्यांची नेमणूक करून मिटवला जाण्याची शक्यता आहे. मात्र या पर्यायाला शिवसेना आमदारांनी धुडकावून लावलं. या पार्श्वभूमीवर रायगडच्या पालकमंत्री पदावरून कसा तोडगा काढला जातो याची उत्सुकता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.